नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar शहरातील झेंडीगेट परिसरातील बाबा बंगाल येथील शासकीय सुलभ शौचालयाच्या अगदी बाजूलाच थोड्या अंतरावर घरामध्ये गोवंशीय जनावरांच्या मांसाची विक्री केली जात होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक रोहिणी दरंदले यांनी शोध मोहिमेअंतर्गत पोलीस कर्मचाऱ्यांसह झडती घेतली असता आरोपी सरफराज करीम कुरेशी याला अटक केली आहे. झडती दरम्यान आरोपीच्या घरी सुमारे 10,000 रुपयांचं 50 किलो वजनाचं लहान मोठे गोमांस तुकडे व एक लोखंडी सुरा व एक वजन काटा असा एकूण 10,200 रुपयांचा मुद्देमाल आढळून आलाय. त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, DYSP Amol Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.